नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे पुसेगाव मैदानात जो आत्ता खूप सोशल मीडियावर चर्चेतला विषय आहे तो म्हणजे सेमी क्रमांक चारमध्ये नक्की निकाल कोणाचा आहे.
मित्रांनो, तुम्हाला मी एक व्हिडिओ दाखवतो, तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि तुम्हीच बघा निकाल कोणाला आहे आणि मला कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो, आत्ता की खूपच व्हायरल होत आहे आणि मैदानात निकाल सर्वात प्रथम रोमनला दिला होता, त्यावरती नंबर देखील टाकला होता सेमी फायनलचा मानकरीचा. नंतर त्यांनी निकाल बदलून तो बकासूरला देण्यात आला. तो तिथे वाद जवळजवळ अर्धा पाऊण तास तो वाद सुरू होता तिथे. मग त्यांनी तो निकाल बकासूरला दिल्यानंतर बबनदादा लासुनेचे आहे जे रोमनचे मालक, त्यांनीसुद्धा काही भांडण न करता त्यांनी तो निकाल मंजूर केला. आणि तिथेच असं सांगण्यात आलं की निकाल हा ड्रोनवर ड्रोनचा व्हिडिओ होता, तो पाहून निकाल देण्यात आला होता. पण जसं की आज जसा की तो सेमी चारचा ड्रोनचा व्हिडिओ जसा का सोशल मीडियावर आला तसं सर्वजण बकासूरला टीका करायला लागले. तर मित्रांनो, कोणालाही टीका करू नका. काहीजण कमिटीला टीका करायला लागली, तर मित्रांनो कृपया करून कोणावरतीही टीका करू नका, कारण पुसेगाव मैदान हे पारंपरिक आणि एक नामवंत मैदान आहे, त्याला कुठे गालबोट लागेल असं कोणी काही कमेंट करू नका किंवा बकासूरला कोणी वाईट कमेंट करू नका. काय होतंय, जो बकासूरचा फॅन आहे, फॅन फॅमिली आहे, ती बकासूरच्या चांगलं बोलते की बकासूरला निकाल आहे. प्रत्येकाचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. जे बकासूरचे विरोधक आहेत त्यांना असं वाटतंय नाही निकाल बकासूरचा नाही, बकासूरला मिळाला नाही पाहिजे. पण मित्रांनो, तसं काही वाटून घेऊ नका. निकाल हा आता आज होणार होता, पण तो काही कारणास्तव निकाल उद्या अकरा तारखेला जी कमिटी आहे पुसेगावची ती उद्या निकाल देणार आहे. तर त्याआधी बकासूरला पुसेगाव कमिटीला कोणत्याही प्रकारची टीका करू नका, कारण पुसेगाव कमिटी ही सर्व निरीक्षण करूनच निर्णय देईल ही त्यांच्याकडनं देखील अपेक्षा आहे. आणि कोणावरही अन्याय होणार नाही, रोमनवर देखील होणार नाही आणि बकासूरवर देखील होणार नाही, याची पुसेगावची कमिटी आहे ती खात्री घेईल. आणि उद्या सर्व व्हिडिओ पाहून, जसे की सुट्टीला गाडी आधी सुटले का रोमनची किंवा बकासूरची नंतर सुटले का, ड्रोनच्या व्हिडिओ तर आपल्याला दिसत आहे रोमन पुढे, पण देखील खालचा व्हिडिओ अजून काही साफ नीट आलेला नाही.
तर मित्रांनो, कोणावरती टीका करू नका. जो काही निर्णय असेल, जो उद्या पंच जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्यच असेल आणि तो निकाल देखील साफच असेल, अशीच पुसेगाव कमिटीतर्फे आपल्या सर्वांकडून अपेक्षा ठेवतो. आणि कोणी टीका करू नका. आणि उद्याचा निकाल काय येतोय हे सर्वात प्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे ते ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.